नमस्कार मित्रांनो, महिलांना मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार याविषयीची संपूर्ण माहिती अपडेट आपल्याजवळ आलेली आहे आणि महिलांना कोणत्या दिवशी मे महिन्याचा हप्ता मिळणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर लाडक्या बहिणीच्या ज्या खात्यामध्ये आता 1500 रुपये येणार होते ते कधी मिळणार आहे महिलांना याविषयीची संपूर्ण माहिती बघण्यासाठी व्हिडिओला संपूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, बघू शकता की लाडकी बहीण योजनेच्या महिलांना हप्ता कधी मिळणार आहे याची अपडेट आता समोर आलेली आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या मे महिन्याचे 1500 रुपये कधी मिळणार आहे याचे लक्ष लागलेले आहे. तर बघू शकता की आता खात्यामध्ये त्यांच्या जमा होणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार आहे अशी प्रतीक्षा आता महिलांनासुद्धा लागलेली आहे. महिलांना 1500 रुपये कधी मिळणार असा प्रश्न विचारला जात आहे. दरम्यान लवकरच हे पैसे मिळू शकतात. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी स्वतः 3.37 कोटी रुपयांवर फाईलवर सही केलेली आहे. दरम्यान याच पैशातून लाडकी बहीण योजनेचा हप्ता पैसे जमा होणार आहे असे त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. त्याचप्रमाणे लवकर महिलांच्या खात्यामध्ये आता हे पैसे जमा केले जाणार आहे. तर बघू शकता की अजित पवार यांनी स्पष्टपणे म्हटले आहे की आता लवकरात लाडकी बहीण योजनेच्या या महिलांना आता 1500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये येणार आहे.
त्याचप्रमाणे.
लाडकी बहीण योजना मागील अनेक महिन्यापासून हप्ते हे शेवटच्या आठवड्यात जमा झाले आहेत. त्यामुळे या महिन्याचाही हप्ता येत्या काही दिवसात महिलांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. मे महिन्याचा संपायला अवघे काही दिवस उरलेले आहे. त्यामुळे या काळात 1500 रुपये जमा होईल. जर महिलांचे पैसे मिळाले नाही तर पुढच्या महिन्यात पैसे नक्की जमा होऊ शकतात. लाडक्या बहिणींना जर या महिन्याचे पैसे मिळाले नाही तर पुढच्या महिन्यात महिलांना आता 3000 रुपये एकत्र येण्याची शक्यता आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.